नमस्कार, मी उमा चिट्याला T S T V news करिता. व्यक्ती व चेहरा खुलून दिसण्यासाठी चेहऱ्यानुसार केश रचना करा, त्यामुळे सौंदर्यामध्येही भर पडते. सौंदर्य तज्ज्ञ अश्विनी संगा कुरापाटी. पद्मशाली सखी संगमतर्फे महिलांसाठी केश रचना कार्यशाळेचे आयोजन. सोलापूर. प्रत्येक सणांच्या निमित्ताने किंवा कार्यक्रमात महिलांना नटणे भारी हौस असते. घरातील कामांबरोबर स्वतःला वेळ देणे महत्वाचे आहे. स्त्रीला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत घरातील प्रत्येक कामांसह सदस्याची काळजी घ्यावी लागते. त्यातूनही स्वतःसाठी वेळ काढणे महत्वाचे असून घरच्या घरी नटणे महत्वाचे आहे. प्रत्येक वेळी ब्युटी पार्लरमध्ये जाणे म्हणजे पैशांचा व वेळेचा अपव्यय होतो. म्हणून केशरचना किंवा स्वतःसाठी असलेल्या कुठल्याही कार्यशाळेत वेळ काढून सहभागी व्हावेत. यामुळे स्वतःचाच फायदा होतो. त्यासोबत स्वतःच्या चेहऱ्यानुसार केशरचना केल्याने चेहरा खुलून दिसतोच, त्यामुळे सौंदर्यामध्येही भर पडते, असे सौंदर्य तज्ज्ञ अश्विनी संगा कुरापाटी यांनी पद्मशाली सखी संगमच्या वतीने हेअरस्टाईल म्हणजेच केशरचना कार्यशाळेच्या आयोजनाप्रसंगी असे सांगितले आहे. सोलापुरातील श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन संचालित पद्मशाली सखी संगमच्या वतीने पूर्व भागातील यल्लालिंग मठाजवळील सुवी सभागृहात झालेल्या या कार्यशाळेत व्यासपीठावर जिल्हा परिषदेच्या उपशिक्षणाधिकारी स्मिता नडीमेटला, माजी नगरसेविका राधिका पोसा, रोजा पिस्के आणि पद्मशाली सखी संघमच्या अध्यक्षा कल्याणी पेनगोंडा यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन व पद्मशाली सखी संघमचे संस्थापक गौरीशंकर कोंडा यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले आहे. अश्विनी संघा कुरापाटी यांनी झालेल्या कार्यशाळेत एकूण पाच प्रकारात केश रचना शिकवल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहखजिनदार हेमा मैलारी, खजिनदार गीता बुदत्त यांनी केले, तर स्वागत कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्याध्यक्ष सविता येदूर यांनी केले. यावेळी सचिव सुचिरा मासम, सहसचिव वनिता सुरम, समन्वयिका पल्लवी संघा, सदस्या पद्मा मेडपल्ली, रुचिता मार्गम, पद्मशाली युवक संघटनेचे माजी सचिव मनोज पिस्के उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फाउंडेशनचे सदस्य वैकुंठम जडल, ओमसी पल्ली आदींचे सहकार्य मिळाले. फोटो ओळ. सोलापुरातील श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन संचालित पद्मशाली सखी संगमच्या वतीने आयोजित केशरचना कार्यशाळेत सौंदर्य तज्ज्ञ अश्विनी संघा कुरापाटी यांनी पाच प्रकारच्या केशरचना करून दाखवल्या.
नमस्कार, मी अश्विनी संघा कुरापाटी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज केशरचना हे सगळ्यांसाठी एक महत्त्वाचा भाग ठरलेला आहे. आजकाल प्रत्येक छोट्या मोठ्या समारंभामध्ये बायकांना नटण्याची थटण्याची खूप हौस असते आणि त्याहून जास्त त्यांच्या सौंदर्यामध्ये भर पडण्यासाठी केशरचना करणं हे फार गरजेचंच ठरलेलं आहे. तर मला काय म्हणायचं आहे की प्रत्येक स्त्रीला त्यांच्या कुटुंबासाठी तेवढाच वेळ द्यावा लागतो. सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर, मुलं बाळं सगळं सांभाळल्यानंतर त्यांना त्यांच्या स्वतःसाठी वेळ देणं हे महत्त्वाचं ठरलंय. आणि कसं होतं काही वेळेस की त्यांना प्रत्येक वेळेस पार्लरवाली मिळते किंवा ब्युटिशियन लागते, ह्या अशी म्हणजे कधी जमतं किंवा कधी जमत नाही, तो त्यांच्या म्हणजे घरचा भाग आहे. आणि ते सगळं झाल्यानंतर स्वतःला प्राधान्य त्यांना द्यावं लागतं. कुटुंबाच्या सगळ्या जबाबदार पार पाडल्यानंतर जी स्त्री त्याच्या स्वतःसाठी वेळ देऊ शकत नाही, अशा काही बायकांसाठी मी आज तुम्ही घरच्या घरी कसं तुम्ही साध्या सोप्या पद्धतीनं आणि झटपट तयार होण्यासारखं मी काही काहीतरी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जसे आजकाल.